आप्पा, काय नाव तुमचं?
पंचप्पा रेवणसिद्ध पावले, राहणार बोरेगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
बरं, कोण ॲडमिट आहे इथं तुमचं?
माझा मुलगा ॲडमिट आहे, आज अडीच महिने झाले. अडीच महिन्यापासून तुमचं सेवा बघतो मी, व्यवस्थित सेवा चालू आहे.
बर. हां. हां.
माझ्या मनात सुद्धा आज इच्छा झाली की तुमच्या सेवेत सहभागी होऊन एक दिवसाचं शेदा द्यायचा विचार झालेला आहे.
हां. बरं, खूप आनंदाची गोष्ट आहे. ते तुम्ही जे प्रसाद घेता, जे नाश्त्याचा, त्याची चव कशी असते?
हां हां
घरच्यासारखी असते का कशी काय?
घरच्यासारखी असते, घ घरच्यासारखी असते, चांगली असते.
चांगली आहे ना?
आणि हे सेवा तुम्ही करता म्हणजे गोरगरीब आहेत त्यांना पेशंटचा खर्च करायचं का हे नाश्त्याचा खर्च करायचं? रोजचं नाही नाही म्हटलं तर एक पन्नास रुपये नाश्त्याला जातं आहे आणि पेशंटचं वेगळं खर्च होतं आहे. त्यासाठी तुम्ही हे सेवा करता, पेशंटला हातभार लावता, हे एक नंबर गोष्ट आहे.
हं. काय पेशंट पेशंटमध्ये चर्चा होती का, काहीतरीच खाऊ घालतेत, काय करतेत, असं काय आहे का? नाही ना?
होतं आहे ना, चांगलं आहे म्हणून से तुमची सेवा चांगली आहे, असंच सेवा कडेपर्यंत जावो हेच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
चांगली. हां. हो, तुम्ही सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना ठेवा की हे अखंड कार्य चालू राहू दे म्हणून असं.
चांगला असतंय म्हणा.
काय नाव तुमचं मावशी?
चंद्रभागा, अक्कलकोट ब्यागाळी.
कोणत्या गावावरून आला? बर बर. आम्ही जे नाश्ता वगैरे ती जे सेवा देतो.
चांगला चांगला आनंदाची गोष्ट आहे, चांगला आहे.
बर बर.
मग घरचे गीत जास्त चांगला आहे.
ठीक आहे.
सागरी ना वैदिक झाड ಮತ್ತೆ.
चांगला आहे.
सबके सपनों की महलों में रोशनी बन के मैं चमकूंगा माँ। कमजोरों को मैं बल बन के कंधा दूंगा मैं, हिम्मत दे माँ। शोला बुझने को बारिश होकर मैं बरसूंगा, ये वादा है माँ।